हां, तर हा पहिला म्हणजे या ठिकाणी मी तुम्हाला दाखवू इच्छितो की तो पहिला पलीकडचा टप्पा होता, हा दुसरा आहे. आता हा स्लोप होता इथं ह्याचा शाळेमध्ये. हे किचन शेड आहे का? स्वच्छतागृह आहे, बाथरूम आहे. इथून जाण्यासाठी एक पायरी होती आणि हे आता खचलंय पूर्णपणे, हा खचलाय, हे इकडे खचलाय. ही जिल्हा परिषद शाळा आहे. आता ह्या खच जो आहे तो असाच ह्याचा जो मार्कआउट जो आहे तो इकडे गेलाय. हे इथून जे आहे ते फरशी, ही फरशी जी आहे हे तडली, हा तडा गेलेला आहे फरशीचा, इथं क्रॅक झालेला आहे. हे असाच जो आहे तो इकडे वरती गेलेला आहे. आणि हे किचन शेड जे आहे ते या ठिकाणी शाळेचे किचन शेड आहे. हे इथं क्रॅक, हे क्रॅक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हे क्रॅक झालेलं आहे, हे क्रॅक झालेला आहे आणि हा पूर्णपणे असा तडा गेलेला आहे. म्हणजे ह्याची जमीन जी आहे ते खाली धसलेली आहे. आणि शाळेच्या पाठी, हा शाळासुद्धा पाठीमागून पुढं जमीन सोडलेली आहे. म्हणजे त्यांनी जे काही त्याचा पॅच होता तो जमीन जे आहे ते सोडलेला आहे.
त्यांना येऊ दे रे पुढं थोडं.
हा, ही भेग या ठिकाणी पडलेली आहे, म्हणजे त्यांनी जागा सोडलेली आहे. आपलं जी स्थिती होती ती त्यांनी सोडलेली आहे. आणि हे असा जो तडा आहे तो पूर्णपणे मी मगाशी दाखवलेलं हे पलीकडचं घर होतं, ते घर जे आहे ते पूर्णपणे या ठिकाणी पडलेलंच आपल्याला पाहायला मिळतं. आणि ही शाळासुद्धा इथून त्यांनी जे आहे ते हे चिटकलेलं होतं आणि ती जागा शाळेने जी आहे ती या ठिकाणी सोडलेली आहे. म्हणजे हे सगळं धोक्याचं सगळं ठिकाण झालेलं आहे. मी मगाशीच सांगितलं की बाबा प्रशासनाच्या हातामध्ये अजूनही आहे, म्हणजे इथली जीवितहानी आतापर्यंत झालेली नाही आणि होऊ द्यायची नसेल तर प्रशासनाने इथं तात्काळ येऊन दखल घेणं गरजेचं आहे. हां, आणि इकडून सुद्धा तडे गेलेले आपल्याला पाहायला मिळते. तिथेही सुद्धा चीर पडलेली जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते, ती तडा गेल्याची चीर आपल्याला पाहायला मिळते. आणि ही जुनी घरं बांधलेली आहेत. हा तडा आता इथं राहणारी एकदम रहदारीचं हा ठिकाण आहे, हे रहदारीचं ठिकाण आहे. मी जे सांगितलं तशी ही चीर जी आहे ती इथं आपल्याला पडलेलं पाहायला मिळते. ही चीर, ही ही अशी चीर जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते इथं. हा असाच क्रॅक गेलेला आहे.
घर तिकडचं दिसतं.
ही भिंत पूर्णपणे क्रॅक गेलेली आहे. ही म्हणजे पलीकडे दिसायला लागलेलं आहे.
अलीकडून पलीकडे दिसत,
आता भिंत क्रॅक झालेली आहे आणि अशी परिस्थिती सध्या आहे. आता आपण इथं रिस्की म्हणजे आम्ही सुद्धा इथं धोक्याच्या ठिकाणी उभा आहेत. आम्ही या ठिकाणाहून जे आहे ते वार्तांकन या ठिकाणी करतोय. इथे सुद्धा माझे सगळे लोक आहेत. आता इथं राहणारी लोक आहेत, जबाबदारीनं त्यांना राहण्याची पर्याय नाही. आम्ही सुद्धा या ठिकाणी रिस्क घेऊन धोक्यात जीव घालून या ठिकाणी जे आहे ते वार्तांकन करतोय. प्रशासनाला आव्हान सुद्धा आहे की बुवा या सगळ्या गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. तुमच्या हातातल्या गोष्टी आहेत. खालून पाणी वाहत आहे, मी सांगितलं आणि मगाशी सांगितलं होतं की हजारो मीटरचा जो दोरीचा हा डोंगर आहे, हजारो मीटर खाली आणि खालून पाणी वाहत आहे. आता पाऊस बंद आहे म्हणून मेहरबानी आहे असं म्हणलं तरी काय हरकत नाही निसर्गावर. आणि जर भविष्यामध्ये रात्री फार पाऊस होता आणि जर आज पाऊस पडला तर हे राहणं मुश्किल आहे असं मला वाटतं, कारण एकदा भेगामध्ये पाणी गेलं की ते पूर्णपणे खाली उतरणार आहे. आता मी घरात जातो, राहतं घर आहे इथे, हे बघा, हे क्लीन राहणारी लोक आहेत, हे राहतं घर आहे आणि हे राहतं घर असलेले यांना आता लॉक लावून इथून निघून जावं लागलेलं आहे, घर सोडावं लागलेलं आहे. हा घराचा तडा, ही भिंत पूर्णपणे क्रॅक झालेली आहे, संपूर्ण तडे गेलेले आहेत. इथं राहणं अत्यंत कठीण आहे. ही फरशीचा हा तडा आहे आणि तो तिकडे पलीकडे सुद्धा आपल्याला तडा गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हा, आणि पलीकडच्या गडाला म्हणजे हे पूर्णपणे हा परिसर जो आहे तो जवळजवळ 1-1.5 किलोमीटरचा परिसर हा त्यांनी जागा सोडलेली आहे आणि कधीही हे ढासळू शकतं, पूर्णपणे जमीनदोस्त होऊ शकतं, इथली जनजीवन जे आहे ते विस्कळीत होऊ शकतं. ही सगळी परिस्थिती आत्ता हातात आहे, आटोक्यात आहे. आत्ता हातात आहे म्हणण्यापेक्षा इथं लोक आहेत आणि सध्या पाऊस नाही आहे. पाऊस नसल्यामुळं ही परिस्थिती आता सध्या चांगली आहे. जर पाऊस पडला आणि पाऊस सुरुवात झाली आणि ह्या भेगांमध्ये पाणी गेलं तर हे कधीही जमीनदोस्त होऊ शकतं, अशी सध्याची परिस्थिती आहे. आणि पुन्हा इथल्या प्रशासनाला पुन्हा हातात पदराशी काही लागणार नाही असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, अशा गोष्टी घडूच नाही. मात्र प्रशासनाच्या आता हातामध्ये आहे, त्यांनी या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे, रेस्क्यू करणं गरजेचं आहे. इथल्या प्रशासनानं येऊन लोकांना इथून स्थलांतरित करणं गरजेचं आहे, रेफर करणं गरजेचं आहे. आता इथले लोक हवालदिल झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवू इच्छितो की या ठिकाणी काही लोक आहेत, सामान जे आहे ते घरी घेऊन निघायला लागलेले आहेत, घरं सोडायला लागलेली आहेत. इथली लोक हवालदिल आहेत. आता तिसऱ्या पिढीच्या अगोदरच इथं गाव हे वसलेलं आहे असं इथल्या नागरिकांनी सांगितलं. मात्र आता हे गाव जे आहे ते सोडायला इथं सोडावं लागायला लागलेलं आहे लोकांना. इथून सुद्धा भिंतीला ते पलीकडचं आपण जर पाहिलं तर तिकडं सुद्धा भिंतीला त्या पत्र्याच्या शेडला तडे गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं तिकडं पलीकडं. आणि इकडं जे आहे ते हे मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये मंदिराच्या बाजूला जे आहे ते इकडं गाडी उभा आहे आणि ते सामान घेऊन निघालेले आहेत, आता गाव सोडून निघालेले आहेत. आपल्याला ही सगळी परिस्थिती पाहायला या ठिकाणी मिळते. हा सभागृह आहे, सभागृहाला सुद्धा पाठीमागून कोपऱ्यामध्ये तडे गेलेले आहेत, पॅक दगडाचं बांधलेलं असताना सुद्धा. आणि इकडे चक्क भिंत पूर्णपणे पडलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे जे आहे ते मंदिर आहे आणि इकडेही घरामध्ये जे आहे ते आपण जर गेलो तर मध्ये घरामध्ये सुद्धा तडे असल्याचं सांगितलं. मध्ये घरात तडे आहेत का? मध्ये घरामध्ये सुद्धा तडे असल्याचं सांगितलं गेलं आहे. आणि आपण ते इथं प्रशासनाला दाखवण्याचा प्रयत्न करूयात की कशा प्रकारे इथं सगळे घराला तडे गेलेले आहेत. हां, हे पूर्णपणे हे हा क्रॅक झालेला आहे, हे क्रॅक हा सुद्धा गेलेला आणि हा सुद्धा क्रॅक गेलेला. घर निघणार आहे, नवीन क्रॅक पडलेला आहे आणि मध्ये दिसणार नाहीये, पण बॅटरीचा उपयोग आपण करू. दिसते का पाहू. हा हा इथं घरामध्ये जे आहे ती या ठिकाणी तडा गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ही गॅसची टाकी
फोकस नाही.
गॅसचा वास यायला लागला.
हां, ही गॅसची टाकी आणि हे राहतं घर आहे.
लिकेज आहे का?
इथल्या राहत्या घरातला सुद्धा आता घर सोडावं लागणार आहे. पूर्णपणे तडे गेलेले आहेत. हे सगळं जे आहे ते प्रशासनाने येऊन पाहणं गरजेचं आहे, याची दखल घेणं गरजेचं आहे. आणि लोकांना इथून कशा प्रकारे सुरक्षित इथून काढता येईल यासाठीचे प्रयत्न करणं गरजेचं आहे. इथल्या नागरिकांनी सांगितलं की बुवा लोक या ठिकाणी आम्ही आहोत, प्रशासनाचे लोक आले इथं, कलेक्टर आले, तहसीलदार आले, मंडळाधिकारी आले, हे सगळ्यांनी येऊन जे आहे तिथं पाहणी केली, मात्र हे सगळं पडलेलं आहे. आपण जर पाहिलं तर ही भिंतसुद्धा इथं उभा होती, ती भिंत पडलेली आहे. आणि तो पलीकडचा मी दाखवलेला तडा, जवळजवळ मी आता इथं 500 200 मीटर पुढे आलेलो आहे आणि तो पलीकडचा RCC तडा जो आहे तो तिथे गेलेला आहे. इथून हा तडा जो आहे तो थेट घरामध्ये गेलेला आहे. इकडं घरात गेलेला तडा आहे. ही इथून ही ही असाच तडा जो आहे तो घरात गेलेला आहे आणि इकडच्या घरामध्ये हा. आणि आता हे सामान त्यांनी भरून ठेवलेलं आहे घरातून निघून जाण्यासाठी, घर सोडण्यासाठी जे आहे ते सामान आपण ठेवल्याचं पाहायला मिळालेलं आहे. घर सोडण्याची तयारी या ठिकाणी आहे. हा, हे सामान सगळं या ठिकाणी सामान ठेवलेलं आहे आणि आता हे घर सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. हे आपण पाहिलं तर हे सगळं सामान बांधून या ठिकाणी ठेवलेलं आहे. लाईटची व्यवस्था नाही आहे या ठिकाणी. ताई, काय वाटतंय तुम्हाला, घर सोडावं लागतंय? पिढ्यानपिढ्या तुम्ही इथं राहिलात, मात्र घर सोडावं
जन्मभूमी माझी तर ही जन्मभूमी, जन्म पण इथं झाला, दिलेला पण इथं आहे. आणि आज आम्हाला घर सोडायच्या पाळ्याला तर आज रात्रभर झोप येत नाही. कपिलधारमध्ये झोपतो आम्ही जाऊन ना. हे अशा एवढ्या भगळा पाड्यात राहायची सोयच नाही. हा, निघलो तर आम्ही पसारा बांधलाय आता.
प्रशासनानं तुमची व्यवस्था करावी अशी मागणी करतात.
मागणी व्यवस्था करायच पाहिजे ताबडतोब. आमची व्यवस्था, आमची सोय करून द्यायला पाहिजे. हे काय कुठं म्हण राहावं आम्ही आता? हा, रस्त्यावर राहा, शेती बी नाही तर इथं काय नाही तर सगळं पाणी शेतीने हे कुठं म्हण घेऊन राहावं आम्ही आता? हे जायची आमची तात्काळ सोय करावं प्रशासनाने, आमचा हे करावं म्हणून.
जी. तर इथं लोकांकडून मागणी केली जाते, कळकळीची विनंतीसुद्धा केली जाते की बाबा प्रशासनानं आमची ही सगळी व्यवस्था करण्यात यावी, आम्हाला रेस्क्यू करण्यात यावं, इथून इथून आम्हाला स्थलांतरित करण्यात यावं, अशी मागणी जी आहे ते या ठिकाणाहून प्रशासनाला जे आहे ते या ठिकाणी करण्यात येतं. इकडं मंदिर आहे वरती आपण जर पाहिलं तर हे डोंगराच्या पायथ्याशी बसलेले, डोंगराच्या कुशीत बसलेलं हे मंदिर आहे. आणि हा हा पुढचा तडा पाठीमागचा तो शाळेच्या पाठीमागे मी तुम्हाला दाखवला होता, हे मंदिर आहे. हे डोंगरही आपल्याला पाहायला मिळतं आणि हे कधीही जमीनदोस्त होऊ शकतो. हा तडा गेलेला आहे, हा क्रॅक आपण या ठिकाणी पाहतोय, हा क्रॅक हे गेलेला आहे. आणि इथून इकडं पलीकडं जे आहे ते आणि इकडे आपण हे पाहू शकतो. हा सगळा परिसर आहे आणि हे सगळं गाव आहे. तुम्ही वरती जा तिथं, हे सगळं गाव आहे.
खाली जर आपण पाहिलं तर हे सगळं गाव आहे आणि वरतून आपल्याला पाहायला मिळतं हे सगळं परिसर काय आहे, हे वरतून आपल्याला सगळं जे आहे ते पाहायला मिळतं की हे सगळं गाव वसलेलं आहे आणि हे वसलेलं गाव सध्या धोक्यामध्ये आहे. त्या गावाला जे आहे ते आता प्रशासनाचा फार मोठा आधार असणं गरजेचं आहे. प्रशासनाला इथून सुद्धा क्रॅक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि ही सगळी मंडळी जी आहेत, इथले रहिवासी असलेले इथले ग्रामस्थ जे आहेत ते सध्या भयभीत आहेत. आणि आपण जर पाहिलं तर हजारो फूट खाली खोल दरी आहे आणि दरीच्या कडेला हे गाव बसलेलं आहे. हे गावातले रहिवासी जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे सगळं घरं जे आहेत इकडं आपल्याला पाहायला मिळतात आणि हे सगळं धोक्यामध्ये आहेत. त्यांना घरं गावं सोडण्याची जे आहे ते आवाहन करण्यात आलेलं आहे आणि इथल्या लोकांना जे आहे ते आपल्याला कसं वाचवता येईल यासाठी प्रशासनाने जे आहे ते दखल घेणं गरजेचं आहे. हा क्रॅक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो मंदिराचा. मंदिराचा शेवटचा टोक इकडं पलीकडं आहे आणि पलीकडं ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे आता प्रशासनाला आवाहन आहे की इथून प्रशासनानं लोकांना कसं रेस्क्यू करता येईल, त्यांना कसं सुरक्षित इथून बाहेर काढता येईल यासाठी आता प्रशासनाने पावलं उचलावीत असं आवाहन Marathi Maharashtraच्या वतीनं केलं जात आहे.